शहरामध्ये सार्वजनिक भीम जयंती फार मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. त्यामध्ये पोलीस प्रशासनाचा आणि जे काय आपलं समता सैनिक दल, भारतीय बौद्ध महासभेचे कार्यकर्ते आणि इतर समाज बांधव यांनी सगळ्यांच्या साथीमुळं आज पूर्णा शहरामध्येच नाही तर बाबासाहेबांची जयंती पुऱ्या जगाभरामध्ये मोठ्या प्रमाणात केली जाते. पण ह्या बारीच्या जयंतीमध्ये विशेष करून व्यसनमुक्त जयंतीचा कार्यक्रम आम्ही सात तारखेला घेतला आणि ते आमचा यशस्वी झाला. त्यानंतर सर्व आरो आरोग्य शिबिर घेतले आहे. त्याच्यानंतर आम्ही जे काल हे जयंतीमध्ये आज पन्नास वर्षापर्यंत कुणी केलं नाही, सावली कशी राहती, तर आम्ही ह्या जयंतीमध्ये मी व माझ्या जयंती मंडळाचे पदाधिकाऱ्यांनी मला साथ दिली त्याच्यामध्ये आणि आम्ही तेवढी मोठी जे मॅट लावली, जवळपास अर्धा अर्धा किलोमीटरच्या वरी मॅट लावली आम्ही. आणि त्याच्यामध्ये ज्या टायमाला जयंती मंडळाचं लेझिम पथक आलं, त्याच्यामध्ये कराटे क्ला कराटे मास्टर सुनील आयरेचं ते शिश सिस्टम त्यांनी दाखवला, कराट्याची जी माहिती आहे ती, आणि अशा वेगवेगळ्या प्रकारचे दिखावे या सगळ्याला मिळून आज आम्ही मु फार मोठ्या उत्साहाने ती जयंती त्या मॅटच्या खालून नेली. तर आज त्या मॅटच्या नंतर बाहेर गेल्यानंतर एकदम अचानक ऊन कमी झालं. तर आमचं असं मत आहे की निसर्गाने आम्हाला साथ कालच्या जयंतीमध्ये दिलेली आहे आणि त्यानिमित्त आम्ही सर्व पूर्णा शहरातील जे मंडळाचे पदाधिकारी आणि बाकीचे जे काही लोकांनी आम्हाला स सहकार्य केलेलं आहे आणि त्याच्यात विशेष करून पत्रकारांनी सुद्धा खूप मोठी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. आणि जे नगरपालिकेने पाण्याची व्यवस्था केली होती, लाईटची व्यवस्था एम एस सी बीने केली होती, तर या सगळ्या लोकांचे आम्ही मनापासून आभार मानतो. आणि ह्यापुढे जयंती आणखीन काय कार्यक्रम आमचे चांगले चांगले आहेत, तर आमची ज जवळपास अठ्ठावीस सोळाला आणि एकवीस आणि चोवीस असे तीन प्रोग्राम आहेत. आणि त्याच्यानंतर एक खूप मोठा कार्यक्रम आहे, ते जवळपास अठ्ठावीस तारखेला होण्याची शक्यता आहे. यासाठी मी एवढं बोलून थांबतो. जय.